amravati जिल्ह्यात तस्करीसाठी ओळखल्या जाणाऱ्या achalpur शहराची आता वेगळीच ओळख व्हायला लागली आहे. achalpur शहर अंमली पदार्थांचा जणू अड्डाच झाला आहे. पोलिसांनी अशाच अंमली पदार्थांचा व्यवसाय करणाऱ्या एका तस्करास ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता चक्क या तस्कराने पोलीस अंमलदारावरच चाकूने हल्ला करत किरकोळ जखमी केले आहे. amravati जिल्हा ग्रामीण पोलिसांच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चौदा एप्रिल रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर कारवाई केली असता चांदूर बाजार नाका ते achalpur ईदगाह चौक या रस्त्यावर अवैधरित्या गांजा विक्रीची केल्या जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या गुप्त माहितीच्या आधारावर चांदूर बाजार नाका achalpur ते ईदगाह चौक achalpur रोडवर गांजा छापाची कारवाई करत असताना मुख्तार उर्फ मुस्तफा खा मंजूर खा वय एकोणतीस राहणार विलायतपुरा हा याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता सदर मुख्तार हा त्या ठिकाणी न थांबता पळण्याचा प्रयत्न करत असता पोलिसांनी त्याला अडवून त्याची दुचाकी अडवली असता त्याने या कारवाई दरम्यान पोलीस अंमलदार यांच्यावर चाकूने हल्ला चढवला असता पोलीस अंमलदार किरकोळ जखमी झाले आहे. या गांजा तस्कर मुख्तार उर्फ मुस्तार खाकडून दोन किलो गांजा व दुचाकीसह एक लक्ष रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. achalpur गांजा विक्रीचे अवैध केंद्र होत असून पोलिसांनी गांजासोबतच गुटखा विक्रीवरही प्रतिबंध लावणे आवश्यक आहे. ADHYAYAN SAMACHAR live, achalpur.